माननीय तहसीलदार साहेबांना आज आपण कशा अनुषंगाने आणि कोणत्या मागणीचं निवेदन दिलेलं आहे?
ते चमकाय लागला, चमकाय लागला.
आज केज तहसीलदार यांना रेशन दुकानदाराच्या बाबतीमध्ये आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. कारण रेशन दुकानदारांचे बरेचसे तक्रारी आमच्याकडे लाभार्थ्यांच्या आलेल्या आहेत. केवायसीच्या नावाखाली कुणाकडून 100, कुणाकडून 50, 200 रुपये असे वसूल करतात आणि खरोखरच ही केवायसी जी आहे ती शासनाच्या मार्फत फ्रीमध्ये आहे, पण रेशन दुकानदार त्यांच्याकडून जास्तीचे पैसे घेतात व फ्री असताना सुद्धा ते त्यांच्याकडून पैसे काढण्याचं काम करतात. मग या ठिकाणी बऱ्याच वेळेस आम्ही संबंधित जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सूचना केली किंवा हे कार्डधारकांची लूट होत आहे, पण त्याच्याकडं संबंधित जे सप्लायमध्ये कर्मचारी आहेत त्यांनी दुर्लक्षच केलं. म्हणून आम्हाला या ठिकाणी निवेदन देऊन तहसीलदार साहेबांना न्याय मागण्याची वेळ आली. आमच्याकडे अशा पद्धतीचे व्हिडिओ पण आहेत की ज्या लाभार्थीला पैसे मागितलेले आहेत आणि पैसे मागतात, अशा पद्धतीचे आम्ही व्हिडिओ पण उपलब्ध केलेले आहेत. आमची एकच विनंती आहे, तहसीलदार साहेबांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं आणि जी कार्डधारक आहेत यांची होणारी हेळसांड, यांना होणारी लूट थांबवावी, एवढं या निवेदनामध्ये आम्ही तहसीलदार यांना मागणी.
जर तहसीलदार साहेबां.
आणि जर समजा या निवेदनाची काही दखल घेतली नाही तर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी उपोषण करणार आहोत.